नमस्कार, तुम्ही पाहत आहात स्टार बुलेटिन न्यूज, सामान्य जनतेच निर्भीड व्यासपीठ.
देवदत्त निकमला माझं चॅलेंज आहे की भीमाशंकर कारखान्याचा कुठला कर्मचारी भीमाशंकर कारखान्यातून पगार घेतोय आणि तो पराग कारखान्यासाठी काम करतोय, असा एक कर्मचारी आणून दाखव. मी चेअरमन पदाचा राजीनामा देतो, नाहीतर तू तरी संचालक पदाचा राजीनामा दे, नाहीतर राजकारणातून निवृत्ती स्वीकार. खोटे आरोप करण्याच्या भानगडीत पडू नको आणि कारखान्याला बदनाम करण्याचं काम करू नको. जर तू कधी कारखान्याला बदनाम करण्याचं काम केलं तर आम्ही सुद्धा जशा तसं उत्तर देऊ आणि काय कायदेशीर कारवाई करायची ती कायदेशीर कारवाई करायला संचालक मंडळ समर्थ आहे.
विषय की कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये ते म्हटले की एक जरी कर्मचारी इकडचा तिकडं काम करत असेल तर मी राजीनामा देतो. आता मला त्यांना सांगायचं त्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे की भीमाशंकर सहकारी साखर कारखान्या आज टाकळी आजी, कवठे आणि जातेगाव करंदी या गटामध्ये जे कर्मचारी शेतीमध्ये काम करतायत त्यांच्या मोबाईलमध्ये पराग कारखान्याची ॲप आहे, पराग कारखान्याची, आणि यांनी पराग कारखान्याची ॲप हे वापरून इकडून सगळ्या ऊस तिकडे डायव्हर्ट करण्याचं काम करतायत. म्हणजे त्या कारखान्याकरता त्यांचं ॲप यांच्या मोबाईलमध्ये टाकून इकडचा ऊस म्हणजे त्या कारखान्याचं काम इथल्या कारखान्यातून करून गेलंय. हे एक सांगायचे मला याची त्या कर्मचाऱ्यांच्या ॲपमध्ये. आणि आता ते सगळं मिळलं पाहिला का ज्यावेळी ऊस तिकडे यांनी दिलेला आहे तर त्यावेळी त्यांचं ॲप तुमच्या याच्यामध्ये कशा करतायत याचं त्यांनी उत्तर दिलं पाहिजे. त्याचबरोबर मला याच्या संदर्भात सांगायचे.